आणि हे आमचे जावई बापू. हा, आणि जावई बापूंच्या सासूबाई या. हे बघा, हे आमची पोरी मोनिका, तुम्ही तर ओळखलीच असेल. आणि आपले फॅमिली मेंबर. भाऊ, तुमचं नाव सांगा ना.
सूरज.
हा ताई, तुमचं नाव सांगा.
रितिका सुरेश पाटील.
ब्लॉग कसे वाटतात?
खूप छान.
हा बघा, भाऊचा धक्का त्यांनी बनवलेला आहे डेकोरेशन मध्ये छान असा. आणि कोळीणबाईच्या पाठीमध्ये मावरा बघा किती ताजा ताजा आहे, फ्रेश. आणि नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, चिन्मय आणि मी आम्ही चाललोय आमच्या मोठ्या आत्यांच्या घरी कामतघरला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर तुमच्या भेटीला हा व्हिडिओ येईपर्यंत आमच्या आत्यांच्या घरच्या बाप्पाचं विसर्जन झालेलं असेल, कारण की तुम्हाला व्हिडिओ थोड्या लेट आलेल्या आहेत सगळ्या. मी व्हिडिओ शूट करून ठेवलेला, पण त्या एडिट करून तुमच्या भेटीला काही पाठवलेल्या नव्हत्या त्याच्यामुळे. सो आता चिन्मय आणि मी चाललो आहे आणि आमच्या आत्यांच्या घरच्या ना गणपती बाप्पाचं जो डेकोरेशन बनवतात, जो देखावा ते करतात ना, तो प्रत्येक वर्षी वेगवेगळा असतो आणि खूप भारी देखावा बनवतात ते. तर त्यांच्या घरी ते स्वतः सगळं करतात, कारण की गणपती बाप्पा वगैरे ते स्वतः बनवतात, त्याच्यामुळे पूर्ण देखावा गणपती बाप्पाच्या मूर्तीला रंग वगैरे काम ते स्वतः करतात. तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये ते पाहायला भेट. आणि माझा आजचा पूर्ण दिवस बाहेरच असणार आहे, कारण की गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचे, पूजेला जायचे, त्याच्यामुळे. तर चला ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आजच्या दिवसभरामध्ये काय काय होईल आणि आम्ही कुठे कुठे जाऊ ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो चलो आता निघूयात. सगळी उठली आहे काही. चला आता आमच्या कामतघरच्या मोठ्या त्यांच्या घरचा गणपती बाप्पा. तर मंडळी, हा जो डेकोरेशन केलेला आहे ना, तो आमच्या आत्याच्या मुलांनीच केलेला आहे. तर हा बघा, भाऊचा धक्का त्यांनी बनवलेला आहे डेकोरेशन मध्ये छान असा. आणि कोळीणबाईच्या पाठीमध्ये मावरा बघा किती ताजा ताजा आहे, फ्रेश. आणि ते पण सगळे मासेमारीच करतात, त्याच्यामुळे त्यांनी एकदम भाऊचा धक्काच दाखवलाय. भाऊ या ना, माहिती सांगा, असं कसं तुम्ही आर्ट बोला या इकडं. <laughs> भाऊच्या धक्क्याबद्दल काही माहिती सांगा ना, कसं बनवलंय, काय आयडिया कशी काय आली तुम्हाला? डेकोरेशन केलंय ना गणपती बाप्पाच्या जवळ, भाऊचा धक्का वगैरे बनवलाय, ते या भाऊंनी बनवलंय. या भाऊंचं नाव आहे संदीप घरत, आमच्या आत्याचा मोठा मुलगा. भाऊ सांगा आता आयडिया कशी काय केली तुम्ही?
ह्यो फ्लाय.
हा.
तो पण फ्लाय आहे.
हा.
आणि हे शिवाईचं मावलं आहे, याचे हातपाय तोडून त्यांना कोली बनवले.
हा. शिवबाचे. बरोबर बरोबर.
मातीचा हात बनवले त्याचे.
अच्छा, म्हणजे हात तुम्ही नंतर बनवलेत का?
हे मावलंच आहे, हे तोडून हात त्यांना कोली बनवले.
हा हा बरोबर बरोबर बरोबर.
मग केस पण हे करून त्या टोप्या घासून बिसून त्यांना कोली बनवलेलं आहे.
हा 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 स्वतः पेंट करून ठेवलेत त्यांना.
हे कागदाचे मासे आहे बनवलेले.
हा, हे बघा.
हे पण पुष्ट्याचे मासे.
बरोबर.
ह्यो मातीचा आहे बनवलं.
मातीपासून बनवलेला मासा आहे.
हा, ह्यो मातीचा आहे.
अरे बापरे.
आणि हा पण मातीचा आहे.
हा, आणि तो जाला तुमच्या घरचाच ठेवला असेल तुम्ही, बरोबर ना?
ते झालं आपल्या घरचा बनवला.
कारण की भाऊंचा व्यवसाय आहे मासेमारीचा, मोठ्या प्रमाणात मासेमारी होते <laughs> म्हणून त्यांनी ही आयडिया लावली त्यांच्या मखरामध्ये.
हे शंख पण आपण हातानेच बनवलेलं आहे मातीचे.
हा, अच्छा, हे मातीपासून बनवलेत का?
गणपतीची, गणपतीची माती, शाडू मातीचं बनवलं.
हा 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 हा. हे बघा, हे जे शंख बनवलेले आहेत ना, हे सुद्धा शाडू मातीचे बनवलेले आहेत.
शिंपला फायबरचा बनवलेला आहे.
अच्छा, हे बघा, आणि मोती ओरिजिनल आहे. लोकांना येऊ नका का चोरा बिराला, अब्जो रुपयाचा मोती आहे तो.
मोती मोती पण शाडू माती.
<laughs> हा, तो कशापासून बनवले? फायबरचा का तो?
ह्यो फायबरचा आहे.
तो रेडीमेड आणलेला आहे तुम्ही फक्त?
मग तो बगला पण अर्धा प्लास्टरचा आहे, अर्धा याचा रबडाचा आहे.
हा.
पण तो बनवलं मॅचिंग केलं.
अच्छा, हे बघा.
पाय प्लास्टर.
बरोबर बरोबर. काय त्यावेळी डोक्याशीर बरोबर काम केले बघा.
तो दगड ओरिजिनल आहे, त्याला कलर केलेला आहे.
अच्छा, हे बघा, या बाजूला तुम्हाला बगळा दाखवते मी. तो बगळा त्यांनी अर्धा मातीपासून बनवला, अर्धा प्लास्टिक पासून त्यांनी जॉईन करून बगळा तयार केला त्याचा. आणि जो दगड आहे तो ओरिजिनल आहे, पण त्याला त्यांनी पेंटिंग केले. हे बघा, आणि गणपती बाप्पाची मूर्ती बघा. आणि आमच्या आत्यांच्या घरी ना प्रत्येक वर्षी नवीन नवीन डेकोरेशन करतात आणि एकदम भारी वाटतं. असं कुठे पाहायला भेटत नाही डेकोरेशन, असं बनवतात ते घरच्या घरी. चला, thank you, धन्यवाद. आमच्या फॅमिली मेंबरला पण खूप आवडेल तुमचं डेकोरेशन आणि त्यांना सुद्धा नवीन आयडिया भेटेल तुमच्याकडून. असेच नवीन नवीन डेकोरेशन बनवत राहा आणि आम्ही बघायला येत जाऊ. गणपती घरमालक आले, थांबा घरमालकांना दाखवतो.
पैसा.
या आमच्या आत्या या का, आत्या सांगतात की बाबांना पण घे. आत्या सांगतात की बाबांना पण घे, म्हणजे आत्यांच्या मिस्टरांना पण. आता काय करणार, बाबांना पण नाही घेऊ शकत, पुढच्या वर्षी घेऊ. हा. नंदिनी आता बोल काही दावतच्या ब्लॉग मध्ये.
या सगळे दर्शनाला.
कवळी लागतो. या आमच्या आत्याबाई आणि आत्याबाईंच्या मोठ्या सुनबाई, इकडे या छोट्या सुनबाई.
सगळ्यांनी दर्शनाला.
हा, ब्लॉग सगळ्यांपर्यंत जोपर्यंत गणपती विसर्जन बोल.
गणपतीला या सगळ्यांनी.
तिकडे मोहन भाऊ एकदम बिझी माणूस आहेत. त्यांना बोललो बरं आपल्या घरी गणपतीचे दर्शनाला नाही आलं तर आम्हाला टाइम होत नाही, आवडं बिझी आहेत ते. चला अ दीदी ऐकर.
या ना घ्या.
हा का? आणि आपले फॅमिली मेंबर, भाऊ, तुमचं नाव सांगा ना. हा ताई, तुमचं नाव सांगा.
रितिका सुरेश पाटील.
ब्लॉग कसे वाटतात?
खूप छान.
खूप छान.
हो, आवडते, इंटरेस्टिंग आहे.
Thank you so much. असं सपोर्ट करत राहा.
हो हो.
चला, बाय.
बाय.
2,000 years later.
तर मंडळी, आज आम्ही चाललो आहे बाळकुमला मोनिकाच्या घरी. तर मोनिका माझ्या दिराची मुलगी आहे. तुम्ही तिला रक्षाबंधनच्या ब्लॉगमध्ये पाहिलेलं आहे. तर तिच्याच घरी आज आम्ही चाललो आहे. तर तिच्या घरी 10 दिवसाचे गणपती बाप्पा आहे. तर त्यानिमित्ताने तिने सत्यनारायणाची महापूजा ठेवलेली आहे. तर मोनिशा आणि मी आता तिकडेच चाललो आहे. आणि यांचं बघा दोघांचं काय चालू आहे इकडं. तो झोपलाय जेवून बिवून ना, हा त्याच्या अंगावरती डोका ठेवून झोपलाय. चिन्मय, उठ. <laughs> चला, आता रात्रीचे 9 वाजले आहेत आणि आम्हाला जायला खूप जास्त उशीर झाला आहे, कारण की कामतघरच्या आत्याच्या घरी गेलेलो गणपती बाप्पाच्या दर्शनाला, कारण की उद्या आहेत जागरण आणि उद्यासुद्धा आम्हाला भरपूर ठिकाणी जायचं आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर मग दुपारी कामतघरच्या आत्याच्या घरी जाऊन आलो. तर तिकडनं येता येता उशीर झाला थोडा आणि मग घरातली थोडीशी कामं आवरायची होती. तर यांच्यासाठी जेवण वगैरे बनवायचं होतं दोघांच्यासाठी. सो चलो, आता मनीष तिकडे रेडी होऊन बघतोय. होय नंदा, इकडे बघा, नाही तर तुम्हाला राग यायचा, मला घेतला नाही तुमच्या ब्लॉगमध्ये. बाबा आवरे रास्ता. ताई या, तुम्ही इथं बसा. या. ताई या, इथं बसा. मोनिका इकडे ये इकडे.
मोनिकाला बसू दे की मी नाही माझं.
हे बघा, ही आमची पोरी मोनिका, तुम्ही तर ओळखलीच असेल. रक्षाबंधनला आलेली. आमच्या घरामध्ये कुत्री आहेत ना, म्हणून ती ये नाही घाबरून. तिच्या बाई, ती आमची कुत्री पण ठेवायला लागतील इकडे तिकडे लपूनच्या. कुत्र्यांना फक्त ना रस्त्यावर पळाली ती.
ही आमची परी आहे.
ओय, परी इकडे. ही बघा परी. परीने ढिंगाणा घातलेला रक्षाबंधनला आली तिथं. नाही का परी, इकडे बघ. ओय. ओय, परी मुंबईत का?
सेल्फी काढते परी.
तिला तर ओळखलाच असेल तुम्ही.
या सगळ्यांनी 21 तारखेला कल्याणला नाटक बघायला आमचा.
हा.
अच्छा अच्छा, हा हा. हाय, मस्त.
ताई कशा आहेत? ही सोनिया, सोनियाला तुम्ही ओळखलंच असेल. कोणाला हिची ओळख द्यायची काही गरज नाही, <laughs> सगळे ओळखतात तिला.
येत्या 21 तारखेला कल्याणला आमचं नाटक आहे, आचार्य अत्रे या थिएटरला.
हा हा.
तर 4चं नाटक आहे संध्याकाळी. या सगळ्यांनी.
सगळ्यांनी या. हा, फुकट नाही का तिकीट काढायला लागेल?
हा, महिला मंडळासाठी स्पेशल ऑफर आहे.
ताई बरे आहेत ना? अक्का.
कोणीच येवायला तयार नाही.
वहिनी मॅडम कशा आहेत? ही आमची भाची आहे का? पण भाची काही ये नाही, भाचीला काही मामीच्या घरी. ए, इकडे ये, तिकडे नको जाऊ. कवडी लपली होती. होय, तुझ्या ते त्रिवेणी असतं बघ माझ्या ब्लॉग मध्ये काही. होय त्रिवेणी, त्या त्रिवेणी बोलते परी, इकडे बघ. आज तर काय बोलशील? तुझ्या घरी पाहुणे आले मी. आज तर काय बोलशील? बघा ही गाणं करते ही पोरी. भाऊ, भाऊ ऐका करा. भाऊ सावकाश बसला तिकडे डायरेक्ट. हो ऐका ना, तर तुम्हाला राग यायचा, मला घेतला नाही. हा मग एकदम स्पष्ट दिसता तुम्ही. या मंडळी जेवायला तुम्ही पण. आणि हे आमचे जावाई बापू. हा आणि या जावाई बापूंच्या सासूबाई या. त्याला कवरा हसायला आले बघा. बरोबर ना, मग जावाई बापू नाही का? नाही दाखवते थांबा. या मोनिकाच्या सासूबाई, मोनिकाच्या सासूबाईवर. चला आता मस्त मँगो फ्लेवरचं घेतोय. आणि काका, हे कोणत्या फ्लेवरचं दिलंय?
ये 25 का है, 20 का. ये 20 वाला, ये 20 वाला, ये 15 वाला, ये 30 वाला, ये 40 वाला, ये 30 वाला.
हे कोणचं फ्लेवर आहे?
ये मावा.
डन. चला आता मस्त आईस्क्रीम घेतोय आपण. क्या है आपके दुकान का नाम? आमच्या कोपरच्या नाक्यावरतीच आहे. बघा, आता हे राजभोग फ्लेवरचं आहे. आपण टेस्ट करून पाहणार आहोत कसं लागतंय. आणि ते दोन मँगोवाले घेतले आहेत, मँगो आणि मावा. काकांनी मस्त राजभोग आईस्क्रीम टेस्ट करायला दिलंय. बघूया कसं लागतोय. बहुत भारी आहे, बहुत भारी आहे काका. काय माशाची काय शपथ पकडली तर मासा काय सरकला? तुझा कोणी पाय पकडला तू काय करशील? पकडून देशील का, का सोडून देशील? यो यो बाबा बाबा, काय तू माझ्या पोर आहे, माझ्या पोर आहे तू. काय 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 काय? ओ ओके, मी तुझीच मम्मी आहे, तुझीच मम्मी आहे, मी तुझीच मम्मी आहे. ओ ओ बाबा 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 बाबा, तिकडे बघा, तिकडे बघा.
बाबू, चला चला, खाऊ आणले, चला. सोनू, चला ये, चला ये. बघ, खाऊ आणले बघा कसा. काय रे चिन्मय, कपडे काढला नाही, याच्यावर टाकून दिलं का? धुवायला टाकायचं ना लगेच त्या मशीन मध्ये.
ए भिकाऱ्या. होय.
हे ड्रॉवर मध्ये ठेवाय. ए चला या, चला पोरांना. हे बघा, आईस्क्रीम कोणा कोणाला पाहिजे? आईस्क्रीम कोणा कोणाला पाहिजे? तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा. तुला पाहिजे? थांब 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 थांब, फास लागेल तर, फास लागेल तर, फास लागेल तर. लकी ना बाबा करत. ए, ती डिश मधून काढून द्यायला पाहिजे त्याला. ए, त्याचं काय नीट कर. लकीला बघा, लकीला आमच्या धीर नाही, अजिबात धीर नाही. कचरा बघ किती गेली घरामध्ये कचरा. चला मंडळी, आता मस्त घरी आली आहे पूजेमधून आणि येताना मस्त आईस्क्रीम घेऊन आलोय. लकीला आमच्या ना जरा पण धीर निघत नाही, जरा पण नाही धीर निघत. चू, कसा आहे? कोणत्या फ्लेवरचा भेटला रे तुला? एक राजभोग फ्लेवरचा आणले आणि मलाई फ्लेवरचा आणि एक मँगो फ्लेवर, दोन मँगो फ्लेवर.
ये लवकर.
राजभोग भारी लागतो बघ.
ये सोनू.
मस्त लागते, एकदम भारी लागते.
चल देतो डबा.
तो डबा त्याला खायला जमत नाही, ते डिश घ्यायला लागेल तिकडनं. तर मंडळी, आज माझा पूर्ण दिवस बाहेरच गेला आणि गणपती बाप्पा आता सगळ्यांच्याकडे आहेत, तर मग सगळ्यांच्याकडे जावंच. चिन्मय, तू का असते? चिन्मय असतो बघा कसं, तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येतोय का, कसा असतोय बघा. रात्रीचा 1 वाजायला आला तरी सुद्धा हा पोरगा झोपत नाही. त्याला सकाळी उठून कामावरती जावं लागतं तरी पण नाही. हॉलमध्ये इतका यांनी पसारा घालून ठेवलेला ना, मी जर कुठे गेली ना बाहेर की जिथली वस्तू तिथे आणून ठेवतात ही पोरं वगैरे. कपडे घेतील ना, ते कपडे पण लगेच तिथे ठेवतील. सगळं सगळं पसारा घालून ठेवतात मी नसल्यावरती. तर आता ते सगळं आवरता आवरता रात्रीचा 1 वाजलाय. तर आता मोनिश पण गेलाय झोपायला, हे पण झोपलेत. चिन्मय जागा आहे अजून. चिन्मयला काय आमच्या झोप येत नाही. चिन्मय सकाळी 4-4 वाजेपर्यंत जागा असतो पबजी खेळायला. अकुली बाबू, तू कुठे झोपला? इकडे ये, मम्माच्याकडे ये. ये इथे मम्माच्या जवळ ये बापुरी, ये. आज लकीला सुट्टा ठेवलाय जरा. आईस्क्रीम वगैरे खाल्लाय ना, मस्त मज्जा आली त्याला जरा. <laughs> आईस्क्रीम खाऊन मज्जा आली ना बापू? उद्या आणायच्या, उद्या. उद्या नको, सर्दी होईल मग रोज रोज खाल्ला तर पिलू. हप्त्यातून एकच दिवस खायचे बाबू आईस्क्रीम, रोज रोज नाही खायच्या, मग सर्दी होते लगेच. <laughs> लक्की आणि सोनूचं मला ना म्हणजे असं एक हे वाटतं, कुठे आम्ही बाहेर गेलो ना, त्यांना म्हणजे असं 1-2 घंटे आम्ही दिसलो नाही ना की आल्यावर ते अशी मिठी मारून ठेवतात ना. लहान मुलं असल्यावरती कसं आई वडील कुठे बाहेर गेल्यावरती आणि आल्याच्या नंतर घट्ट मिठी मारून ठेवतात, सोडत नाही. तसे आमचे हे लक्की आणि सोनू करतो. कुठून पण जाऊन आलं ना की ते आधी मिठी मारणार, सोडणार नाही आणि मग त्यांना खाऊ पाहिजे. जितक्या वेळा आपण बाहेर जाऊ ना तितक्या वेळा त्यांना खाऊ आणायचं, तेव्हा मग ते शांत बसणार, नाही तर हे दंगामस्ती करणार पूर्ण घरामध्ये. आता मस्त आईस्क्रीम वगैरे खाल्लं आहे, लकीने पण आणि सोनूने पण. आणि आता सोनूला आतमध्ये ठेवलं आहे लॉक करून, कारण की लक्कीला मी थोड्या वेळासाठी जरा सुट्टा ठेवलं आहे, दुपारपासून तो बांधूनच होता त्याच्यामुळे. आणि लक्कीला ना असं दिवसभर असं बांधूनच ठेवलं ना की लक्की मग लगेच वैतागतो आणि मग जाम असं नाटकं वगैरे करतो. त्याला थोडा वेळ सोडलं ना की तो मस्त खेळतोय जरा, आणि खेळलं ना, खेळता खेळता मग कुठेही झोपतो तो. आता इथे झोपलेला आणि कूलर लावला ना की बरोबर कूलरच्या समोर येऊन उभा राहणार हवा खायला. इतका हुशार झाला आहे आमचं लक्की आता. <laughs> चला आता असो, तर मी पण झोपते कारण की सकाळी उठायचं आहे लवकर त्याच्यामुळे. तर चला आता तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घे, स्वस्त आणि मस्त. चला मंडळी, बाय बाय.